सांगलीमध्ये आज आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. आषाढी एकादशी निमित्त सांगलीतील विविध विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी भाविकांनी रीघ लावली आणि यामुळे अनेक विठ्ठल मंदिरेही भाविक भक्तांनी फुलून गेली. पहाटेपासून अनेक विठ्ठल रुक्मिणी मंदिरांमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविक मंडळींची मांदियाळी पाहायला मिळाली आणि यासोबतच आषाढी एकादशी निमित्त ठिकठिकाणी खिचडी वाटप सुद्धा केलं जात आहे. अभयनगर येथील विठ्ठल मंदिराकडून भव्य अशी दिंडी काढून आषाढी एकादशी उत्साहात साजरी केली. या दिंडीमध्ये आबालवृद्धांनी सहभागी होत विठ्ठल नामाचा गजर केला. यामध्ये पारंपरिक वेशामध्ये सहभाग घेतला होता. टाळ मृदुंगाचा जप करत अभयनगर येथे आषाढी एकादशी निमित्त भव्य अशी दिंडी पार पडली. यावेळी महिला आणि मुलींनी फुगड्यांचा फेरा धरून आषाढी एकादशीचा आनंद उत्सव साजरा केला.
आषाढी एकादशी निमित्त प्रतिवर्षाप्रमाणे विठ्ठल अहिल्यादेवी हाऊसिंग सोसायटी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामधून विठ्ठल मंदिर ते शिंदेमळा, शिंदेमळा ते बेरनाळे कॉलेज, तिथून रामजानकी मंदिर, रामजानकी मंदिर ते 100 फुटी रोड, 100 फुटी रोड ते सिद्धनाथ किराणा स्टोअरपासून सरळ विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही दिंडी काढत आहोत आणि या वर्षी देखील काढलेले आहे. दिंडीत महिला पोशाखमध्ये आणि वारकरी पोशाखमध्ये पुरुष, लहान मुलं असं या दिंडीचं स्वरूप आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.